हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे?
हम्म, बरोबर बरोबर.
स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचं कारण बघा, तुम्हालाही घरी हा प्रसंग घडत असेल किंवा तुम्हालाही मस्त छान वाटत असेल.
बरोबर. हं.
तर बाहेरचा व्ह्यू दिसतो या गॅलरीतून बघा, तिकडे छान असा तुम्हाला दाखवते सरप्राईज काय आहे.
हो हो हो.
खूप छान वाटतंय.
हा, ते आणि आपला पण त्यांचा एक फोन आहे, ते विचारत होते.
इकडे बघा,
मी म्हणलं आहे म्हणलं.
माझी मुलगी भांडी घासते. तिला अजून लहान आहे ती, असं काम काय जास्त मी लावत नाही तिला, पण झाडू मारायचं आणि असे छोटे छोटे भांडे तिने आता आज घासलेले आहेत. तर म्हटलं तुम्हाला सांगावं, फर्स्ट टाइम तिने भांडे घासलेले आहेत.
हो, बरोबर आहे.
बघा, शाळेचे टिफिन वगैरे आहेत आणि दोन तीनच असे ताट आहेत, थोडीशीच भांडे आहेत, ते मी तिला घासायला सांगितलं.
कमीत कमी त्याला दहा बोलतो की साहेब.
कशी तिथे तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते.
दहा दहा साडे दहा. नाही नाही, नंतर पण मी म्हणलं बाबा काय होत नाही म्हणलं, आता सामान असतं म्हणलं. नाही नाही नाही.
कशी धुते बघा ती.
बरोबर आहे. हो हो.
तुम्ही तुमच्या आईला लहानपणी मदत केली असेल.
ब- बरोबर आहे. मी मी पण
आ गावाकडचं गावाकडचं असं असतं की आपल्या मुलीला सगळं काम आलं पाहिजे. मी जास्त लावणार नाही आहे.
मी आता बोलतो, आता
तर गाईज, तुम्ही तुमच्या आईला मदत केली आहे का लहानपणी, किंवा तुम्हाला पहिल्या असं भांडी पहिल्या पहिल्या भांडी घासताना काय वाटायचं, काय फिलिंग असायची, किंवा तुमच्या मुलीने फर्स्ट टाइम तुम्हाला भांडी घासल्यानंतर काय वाटायचं ते कमेंटमध्ये सांगा.
काय वाटतं आपण बोलू.
चला बघा, तिने खूप छान असे भांडे घासलेले आहेत. मला खूप असा आनंद वाटतोय मुलीची आई असल्यावर. आपल्याला मुलगी असले आपल्याला काम केलं की असं खूप छान असं वाटतं. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते मी.
सगळं तुमचं
हे बघा, तिने जाळीत ठेवले नाहीत, किचनमध्ये केले, तर तिथेच ओट्यावरती हे केलेत, साफ केलेत.
झाला पाहिजे आणि बाकीचा पेमेंट कंपनी बरोबर झाला पाहिजे म्हणलं.
तर ज्या रात्री जेवण बनवायचा कंटाळा आला होता त्यासाठी मी खिचडी बनवलेली. तर मग खिचडीची अशी थोडीशी भांडी होती, तिच्या पप्पाचा टिफिन आणि आम्ही जेवलेले चौघच आहे, आमची छोटी फॅमिली आहे, एवढीच अशी भांडे होते.
हा, बोला.
तर गाईज, मला तरी खूप आनंद झालेला आहे. तुम्हाला असा तुमच्या मुलीने मदत केल्यावर आनंद होतो का? मला कमेंटमध्ये सांगा. माझा चेहरा तुम्हाला सांगत असेल. रात्री गॅलरीतून असा व्ह्यू दिसतो. इकडे समोरच असे गोकुळ डेअरी म्हणून आहे, खाली ते पार्किंगमध्ये.
तर गाईज, मी पहिल्या फर्स्ट टाइम मम्मीला मदत केली आहे. तुम्ही पण मम्मीला मदत केली का कमेंटमध्ये सांगा. बाय.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
आणि एक छान कमेंट माझ्या मुलीसाठी येऊ द्या.
हा.
Thank you, bye. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.